स्वाध्याय, इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास, भाग 1. पाठ 15वा, माझा जिल्हा माझे राज्य. वर्गकार्य. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. शेतीच्या पिकांचे उत्पादन हे कशावर अवलंबून असते? उत्तर, शेतातील पिकांचे उत्पादन हे हवामान, मृदा व पाण्याच्या उपलब्धतेवर अवलंबून असते. 2. महाराष्ट्राची राजभाषा कोणती? उत्तर, महाराष्ट्र राज्याची राजभाषा मराठी आहे. 3. जिरायती शेती म्हणजे काय? उत्तर, जी शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते त्या शेतीला जिरायती शेती म्हणतात. 4. बागायती शेती म्हणजे काय? उत्तर, जी शेती जलसिंचनाद्वारे केली जाते त्या शेतीला बागायती शेती म्हणतात. 5. रब्बी हंगाम म्हणजे काय? उत्तर, हिवाळ्यात होणाऱ्या शेतीच्या हंगामाला रब्बी हंगाम म्हणतात. 7. खरीप हंगाम म्हणजे काय? उत्तर, पावसाळ्यात होणारा शेतीचा हंगाम हा खरीप हंगाम असतो. 8. महाराष्ट्रातील आदिवासी पारंपरिक बोलीभाषा कोणत्या? उत्तर, गोरमाटी, कोलामी, कोरकू इत्यादी महाराष्ट्रातील आदिवासी जमातींच्या पारंपरिक बोलीभाषा आहेत. नकाशा ओळख. प्रश्न दुसरा, पाठ्यपुस्तक पान क्रमांक 97 वरील महाराष्ट्र राज्य प्रमुख फळे व व्यापारी पिके या नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. द्राक्षाचे पीक दर्शवणाऱ्या जिल्ह्यांची नावे लिहा.
उत्तर छत्रपती संभाजीनगर, जुने नाव औरंगाबाद, जळगाव, सातारा, नाशिक, सांगली. 2. कापसाचे पीक दर्शवणाऱ्या जिल्ह्यांची नावे लिहा. उत्तर चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जुने नाव औरंगाबाद, जळगाव, धुळे, बीड, नांदेड, नंदुरबार. 3. ठाणे जिल्ह्यात होणाऱ्या पिकांची नावे लिहा. उत्तर केळी, भाजीपाला, नारळ हे ठाणे जिल्ह्यात होणाऱ्या पिकांची नावे आहेत. 4. नारळाचे पीक कोणकोणत्या जिल्ह्यात जास्त प्रमाणात होते, त्यांची नावे लिहा. उत्तर नारळाचे पीक रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात जास्त प्रमाणात होते. 5. संत्र्याचे पीक घेणाऱ्या जिल्ह्यांची नावे लिहा. उत्तर नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यात संत्र्याचे पीक घेतले जाते. 6. रत्नागिरी जिल्ह्यात होणाऱ्या पिकांची नावे लिहा. उत्तर आंबा, काजू व सुपारी हे रत्नागिरी जिल्ह्यात होणाऱ्या पिकांची नावे आहेत. प्रश्नमालिका. प्रश्न पहिला. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 94वरील महाराष्ट्र राज्य प्राकृतिक हा नकाशा पाहून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. आपल्या राज्यात उत्तर दक्षिण पसरलेल्या पर्वताचे नाव काय? उत्तर आपल्या राज्यात उत्तर दक्षिण पसरलेल्या पर्वताचे नाव सह्याद्री पर्वत आहे. या पर्वताच्या पश्चिमेकडील जमिनीच्या भागास काय नाव दिले आहे? उत्तर या पर्वताच्या पश्चिमेकडील जमिनीच्या भागास कोकण नाव असे दिले आहे.
3. हा भाग कोणत्या समुद्राशी जोडलेला आहे? उत्तर, हा भाग अरबी समुद्राशी जोडलेला आहे. 4. सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील भागाला काय म्हणतात? उत्तर, सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील भागास महाराष्ट्र पठार म्हणतात. 5. आपल्या राज्याच्या उत्तरेला असलेल्या पर्वताचे नाव काय? उत्तर, आपल्या राज्याच्या उत्तरेला असलेल्या पर्वताचे नाव सातपुडा पर्वत होय. 6. आपल्या राज्यातील पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी नदी कोणती? उत्तर, आपल्या राज्यातील पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारी तापी नदी होय. 7. वायव्येकडून आग्नेय दिशेकडे वाहणाऱ्या कोणत्याही दोन नद्यांची नावे लिहा. उत्तर, वायव्येकडून आग्नेय दिशेकडे वाहणाऱ्या गोदावरी व भीमा नद्या आहेत. 8. सह्याद्री पर्वतातून उगम पावून अरबी समुद्राला मिळणाऱ्या कोणत्याही दोन नद्यांची नावे लिहा. उत्तर, सह्याद्री पर्वतातून उगम पावून अरबी समुद्राला मिळणाऱ्या सावित्री व वाशिष्ठी या नद्या आहेत. 9. सह्याद्री पर्वतातून निघालेल्या व पूर्वेकडे पसरलेल्या डोंगररांगांची नावे लिहा. उत्तर, सह्याद्री पर्वतातून निघालेल्या व पूर्वेकडे पसरलेल्या डोंगरांची नावे महादेव डोंगर, हरिश्चंद्र डोंगर व बालाघाट डोंगर आहेत. 10. नकाशातील महत्त्वाची धरणे कोणती? उत्तर, जायकवाडी, येलदरी, विष्णुपुरी, उजनी, भंडारदरा, काटेपूर्णा इत्यादी नकाशातील महत्त्वाची धरणे आहेत. 11. ही धरणे कोणकोणत्या नद्यांवर आहेत? उत्तर, ही धरणे गोदावरी, पूर्णा, भीमा, काटेपूर्णा इत्यादी नद्यांवर आहेत. 12. सह्याद्री पर्वतातील घाटांची नावे लिहा. उत्तर बोरघाट, थळघाट, ताम्हिणी घाट, फोंडा घाट, आंबोली घाट ही सह्याद्री पर्वतातील घाटांची नावे आहेत. प्रश्न दुसरा. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 95 वरील महाराष्ट्र राज्य वार्षिक पर्जन्यमान हा नकाशा पाहून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. जास्त पावसाच्या प्रदेशांची दोन नावे लिहा. उत्तर रायगड व रत्नागिरी. 2. मध्यम पावसाच्या प्रदेशांची दोन नावे लिहा. उत्तर लातूर व परभणी. 3. कमी पावसाच्या प्रदेशांची दोन नावे लिहा. उत्तर सोलापूर व सातारा. पाठ्यपुस्तक पान क्रमांक 95 व 96 वरील महाराष्ट्र राज्य वार्षिक पर्जन्यमान व मुख्य पिके हे दोन्ही नकाशे व तक्ता पाहून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. जास्त पावसाच्या प्रदेशात होणारी मुख्य पिके कोणती? उत्तर भात. 3. कमी पावसाच्या प्रदेशात होणारी मुख्य पिके कोणती? उत्तर ज्वारी, बाजरी व मटकी.